इतर बँकांनी
नाही, हे अशा विषयामध्ये काहीतरी स्पेशल केसेस करू आपण. अजून कोणाचं असं झालंय का पॉलिहाऊस?
खूप शेतकरी आहेत.
नाही नाही, आत्ता या
आहेत, उपळ्यामध्ये आहेत काही.
उपयोग झालेला.
हो, सारोळ्याला आहेत काही, काजळ्याला आहेत काही, आता इकडे पुन्हा इथं खेडला आहेत काही.
ओके. आता हे प्लास्टिक तुम्हाला बदलायचं म्हटलं तर किती खर्च येणार?
साधारणतः एक 65 रुपये पर स्क्वेअर मीटर जातं.
म्हणजे अंदाजे किती होणार?
अंदाजे 1.5-1.75 लाख रुपये ह्यालाच लागतील मला.
याला 1.5-1.75 आणि तिकडच्याला?
त्याला डबल लागतील.
तीन?
हो.
म्हणजे 4-4.5 लाख लागतील.
हो.
बरं. आता मी आधीचं कर्ज सगळं झालंय क्लिअर का?
नाही.
किती राहिले का?
16 लाख रुपये आहे दादा. आणि NPA मध्ये जाऊन आमचे प्रकरण बँकेत गेलेले आहे, आपलं सॉरी, कोर्टात गेलेले आहे.
अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा, देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा.
आणि त्याचे स्पेशल केसेस करायला लागेल ना?
जी.
कुठल्या योजनेत बसत नाही ना हे?
नाही, कुठंच बसत.
काल म्हटल्यासारखं डिस्टर्ब होऊ नका जास्त, बघू आपण काय करता.
नाही. नाही. तुम्ही असले तर घाबरायचं कारणच नाही आम्हाला.